डि.वाय.फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य एनजीओच्या वतीने बालाजी दहीहंडी उत्सव, या उत्सवाचा आज शेवटची वेळ आहे आणि या बालाजी दहीहंडी फोडण्याचा जो मान आहे तो ज्यांनी दुपारच्या सत्रामध्ये 8 थर लावले ते डायमंड चाविंद्रा. आणि हा बालाजी दहीहंडी उत्सव फोडण्याचा मान खऱ्या अर्थाने 2025च्या या दही कालामध्ये जो मान देतो तो डायमंड चाविंद्रासाठी आम्ही मान देतो. खर तर दुपारी 1:30 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आज जवळपास Bhiwandi, कल्याण, ठाणे, उल्हासनगर अशा इतर तालुक्यातून जवळपास 150च्या अधिक पथक या ठिकाणी येऊन गेले. खरं तर त्या सर्व 150 पथकांचे, त्यांच्या मंडळाचे मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. आणि खरं तर हा उत्सव आज छत्रपती शिवाजी ग्राउंड सोनाले येथे संपन्न झालेला आहे. देवाच्या कृपेने कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कालबोट लागलेला नाही. कोणीही आपला पथकातील कुठला सहकारी जखमी झालेला नाही. खरं तर हा आशीर्वाद आपल्याला श्रीकृष्णाने दिलेला आहे. आज खरं तर मला खूप आनंद होत आहे की 2010 पासून आम्ही या दहीहंडीची सुरुवात केली. खरं तर अभिमान वाटावा असा वाटतो की मी दयानंद चोरगे, पण माझ्यासोबत खरं तर एक फाउंडेशन आहे आणि तो फाउंडेशन म्हणजे डि.वाय.फाऊंडेशन. आणि माझ्या डि.वाय.फाऊंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांनी गेले एक महिन्यापासून या दहीहंडीसाठी त्यांनी खूप मेहनत केली.
माझ्या DY फाउंडेशनतील माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. DY फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील यांनी सुद्धा खूप मेहनत केली. दीपक केने असेल, नवनाथ सुतार असेल, सत्यवान जोशी असेल, त्याचबरोबर किशोर भंडारे असेल, दिलीप कोहली असेल, त्याचबरोबर माझे राम घरत असतील, पप्पू थले असेल, दीपक पाटील असेल, लखन उर्फ कटप्पा तो असेल, पप्पू थले असेल, कृष्णा भांबरे असेल, देवीदास केने असेल, पंडित गोडे असेल आणि ज्यांची काही नावं घेतली नाही ते सर्वच माझे सहकारी असतील. त्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून नतमस्तक होतो. खर तर कोण आला कोण गेला याकडे माझा लक्ष होता आणि खर तर ज्यांनी खूप मेहनत केली, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यातून लक्ष देत असा आमचा आनंद बुवा. पंडित बजागे असेल, आमचे प्रकाश केने असतील, देवीदास केने, देवीदास चोरगे, सर्वांनीच मनापासून काम केलं. पण माझ्या DY फाउंडेशनतून काही जे सहकारी असतील त्यांना एक माझी विनंती असेल की दादांनी माझं नाव नाही घेतला तर नाव नाही घेतला म्हणजे तुम्ही समजायला पाहिजे की माझं तुमच्यावर जास्त प्रेम आहे. नित्यानंद, बरोबर ना? नाही तर प्रशांत मार्क सांगत माझं नाव नाही सांगितलं. रामचंद्र काकडे असेल, खूप मेहनत केली. मी शिंगोले असेल, त्याचबरोबर आमचा दीपक केने, आता त्याचा स्वीय सहाय्यक बोलायला हरकत नाही, मुसाभाई, त्यांनी सुद्धा खूप मेहनत केली. हर्षद पारधे असेल, सागर कासार असेल, सर्वच सहकारी. खर तर तुमच्यामुळे मी घडलेलो आहे आणि ही खरी जी आतापर्यंत जी तुम्ही सुरुवात केली, आता आपल्या याच्या अगोदर मला वाटतं सामायिक परीक्षा झाली, आता खरी आपली वार्षिक परीक्षा आहे आणि त्या वार्षिक परीक्षेमध्ये आपल्याला एक नंबरचं मार्क काढायचं आहे आणि तसं समजून चला की वार्षिक परीक्षा कुठली असेल ती.
धन्यवाद.
आज 2025 मध्ये जवळपास जे 150 पथक इथे आले, ते सर्व 150 पथकांचे मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आमच्या परिवार, माझ्या घरावर, माझ्या मुलांवर अत्यंत प्रेम करणारे आणि खरं तर माझ्या जीवाभावाचे ते असतील, माझा लहान बंधू रुपेश हा गेली 15 वर्षापासून आमच्या घरी कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असेल तर डेकोरेशन त्याचा असतो आणि खूप चांगल्या पद्धतीने, त्याला सांगायची गरज नसतो, अशा पद्धतीने तो डेकोरेशनचं काम करत असतो. खरं तर रुपेशचे सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्याच्यासोबत त्याचे लहान भाऊ भूषण असेल, त्याला सुद्धा आम्ही त्याचे सुद्धा कौतुक करतो. आज या ठिकाणी आपले प्रेसवाले आलेले आहेत, सकाळपासून ते सुद्धा आलेले आहेत. माझ्या Bhiwandi ग्रामीण पोलीस हद्दीतील माझे सर्व पोलीस सहकारी, त्यांनी सुद्धा खूप अथक सकाळपासून प्रेम करं. खरं तर त्या पोलीस अधिकाऱ्यांचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये श्रीकृष्ण एक नतमस्तक म्हणून मी देवाला आशीर्वाद मागतो की ज्या ज्या या पथकांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अनेक ठिकाणी जे दहीहंडीचे जे कार्यक्रम असतील, तिथं भाग घेतलेला असेल, त्या सर्व गोपालांना त्यांनी खूप आशीर्वाद द्यावा, हीच त्यांना मी मनापासून त्यांच्याकडे मी आशीर्वाद मागतो देवाकडनं. आणि डायमंड चाविंद्रा यांनी आपलं पथक लावण्यासाठी त्यांनी सज्ज व्हावा आणि दुसरा कुठला पथक आहे, त्यांनी 5 मिनिटांत त्याचं पथक लावून डायमंड चाविंद्रा यांनी त्यांनी मदत केली पाहिजे. मी सर्व या विभागातील जे काही सहकारी वेगवेगळ्या पक्षातील आलेले सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.